भाजप उद्योग आघाडीचे शहराध्यक्ष अंबादास बिंगी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला.
सोलापूर जिल्हा यंत्रमागधारक संघाचे खजिनदार आणि अखिल भारतीय पद्मशाली संघम पॉवरलूम विभाग अध्यक्ष तथा भारतीय जनता पक्ष उद्योग आघाडीचे शहराध्यक्ष अंबादास बिंगी यांचा बुधवारी वाढदिवस होता. या निमित्तानं त्यांचा विविध मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आमदार विजयकुमार देशमुख आणि भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी अंबादास बिंगी यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी ज्येष्ठ नेते रामचंद्र जन्नू, पांडुरंग दिड्डी, नवनाथ बुरा, लक्ष्मण गायकवाड, गोपी वड्डेपल्ली, संजय कोळी, उमेश आडम, शेखर जिल्हा, आनंद बिर्रू, दत्तू पोसा, मेघनाथ येमूल, नागेश सरगम, चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष राजू राठी, नारायण अडकी यांची उपस्थिती होती.